नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम म्हणजे जर पाहिलं तर बंगालच्या उपसागराच्या भागांमध्ये आपल्याला कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं दिसतंय आणि मान्सूनचा आस असलेला कमी पट्टा हा राजस्थानच्या भागांपासून थोडासा खाली आलेला आहे. राजस्थान, मध्य प्रदेश होत या कमी दाबापर्यंत विस्तारलेला आहे. पण हे जे काही कमी दाबाचं क्षेत्र आहे ते पश्चिमेकडे येतं आहे आणि समुद्रावरून हे लगेच दूर झाल्यामुळे आज सायंकाळपर्यंत किंवा आज रात्रीपर्यंत या कमी दाबा क्षेत्राचं चक्राकार वाऱ्यांत रूपांतर होईल आणि हे चक्राकार वारे याच मान्सूनच्या आस असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यात अशा प्रकारे विरून जाण्याची सुद्धा शक्यता पुढील काळात आहेच. सोबतच ऑफशोअर ट्रफ जी आहे ती ॲक्टिव्ह आहे मुंबई किनारपट्टीच्या आसपास होऊन तर इकडे केरळ किनारपट्टीच्या उत्तर भागांपर्यंत. पण मुंबईकडे काय झालेलं आहे की शिअर झोन आलेला आहे. मुंबई पुण्याच्या आसपास होऊन किंवा सातारा सोलापूरच्या आसपास होऊन हा शिअर झोन अशा प्रकारे या चक्राकार वारे किंवा कमी दाबा क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे आणि या शिअर झोनमुळे मुंबईच्या आसपास पाऊस जो झाला तर किनारपट्टीला थोडासा जोरदार होईल आणि आता विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. आणि बाकी रत्नागिरी सिंधुदुर्गकडे पावसाचा जोर हा वाढलेलाच आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर आपण सध्याची स्थिती पाहिली राज्यात पावसाचे ढग कुठं आहेत तर इकडे साधारणतः जळगावचे उत्तरेकडील जे तालुके आहेत चोपडा, यावल, रावेर या तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. यासोबतच गोव्यामध्ये पावसाचे ढग दाटले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये विखुरल्या स्वरूपात थोड्याफार पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच मराठवाड्यात बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर लागून असलेला बुलढाण्याचे थोडेसे भाग, जळगावच्या राहिलेल्या भागांमध्ये, वर्ध्याच्या काही भागांमध्ये हलक्याशा पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जर आपण आज रात्रीचा अंदाज पाहण्याअगोदर ढगांची वाटचाल जर पाहिली तर जे काही उत्तर महाराष्ट्राचे जे ढग आहेत ते असे उत्तरेकडून थोडेसे दक्षिण अशा प्रकारे वाहतील. विदर्भाचे पूर्वेकडून पश्चिमेकडे बऱ्यापैकी ढग वाहताना दिसतील. शिअर झोन साधारणतः या ठिकाणी आहे, तर या ठिकाणी येऊन वाऱ्यांची दिशा बदलेल आणि सातारा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग वाहताना पाहायला मिळतील. तर मुंबईच्या आसपास उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारे ढग पाहायला मिळतील. बीडमध्ये सुद्धा उत्तर दक्षिण, नगरच्या आसपास दक्षिणेकडे दक्षिण किंवा दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे ढग वाहण्याची शक्यता आजसाठी दिसते. आणि जर पावसाचा अंदाज पाहिला आज तर नंदुरबार, धुळे, जळगाव मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा आणि सांगलीचा पश्चिमेकडील भाग घाटाच्या आसपास या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी घाटाच्या भागांमध्ये सुद्धा होईल. त्यानंतर जर आपण पाहिलं तर राज्यात इतर ठिकाणी नाशिकचे उत्तरेकडील काही तालुके असतील किंवा उत्तर पूर्वेकडील तालुके असतील, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, नगरचे थोडेसे उत्तर किंवा पूर्वेकडील तालुके, बीड, त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम किंवा अमरावतीचे काही भाग या ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासांसाठी आहे. त्यासोबतच रायगडमध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. पुणे घाटातही मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. तसेच मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये जर वळीव पावसाचा ढग बनला तर खूप जोरदार पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता सध्या नाही. पालघर, ठाण्यामध्ये सुद्धा मोठ्या पावसाची शक्यता नाही, कुठेतरी हलक्या मध्यम पाऊस सरी या आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच नाशिकचे राहिलेले काय भाग असतील, नगरचे बऱ्यापैकी राहिलेले भाग, पुणे उत्तर किंवा पूर्वेकडील भाग असतील, सातारा पूर्वेकडील भाग असतील, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे काही पट्टे आहेत, हा जे काही भाग आहे या ठिकाणी आज मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी होतील, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल अशी शक्यता नाही. पण ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच पुण्यातील पश्चिमेकडील काय भाग असू शकतात, क्वचित हलका मध्यम पाऊस होईल. पुणे शहरामध्ये सुद्धा मध्यम किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काय भागांमध्ये आपल्याला मध्यम मान्सून सरी किंवा मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यातल्या त्यात सातारच्या पश्चिम भागांमध्ये ह्या मान्सून सरी थोड्याशा जोरदार असतील आणि बऱ्याच भागांमध्ये पडण्याची शक्यता आहे. जसं की कराडचा भाग असेल, सातारा तालुक्याचा भाग असेल, या ठिकाणी बऱ्यापैकी आज चांगला पाऊस होऊ शकतो. सांगलीच्या शिराळा वाळवा तालुक्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम किंवा थोड्याफार चांगल्या पावसाची शक्यता आहे. सांगलीतही मध्यम पावसाची शक्यता आजसाठी दिसते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.